दरम्यान जो दावा शिवसेनेकडून गुलाबराव पाटलांनी केला त्यावर सुषमा अंधारेंचं उत्तर आलेलं आहे. Sushma Andhare यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. गुलाबराव पाच तारखेपर्यंत आग विझवण्याचे प्रयत्न करा, नाहीतर ईडीचा दोरखंड आवळू शकतो असं त्यांनी म्हटलंय. सत्ता स्थापनेच्या खेळीवर सुषमा अंधारेंचं हे खोचक वक्तव्य समोर आलेलं आहे. आमदार Gulabrao Patil यांनी जे वक्तव्य केलं त्यावर सुषमा अंधारेंनी हा टोला लगावलेला आहे. आमदार Gulabrao Patil ज्या अर्थी म्हणतायत की संजय राऊत हे आगीमध्ये तेल टाकतायत, त्यावरून त्यांनी हे उत्तर देताना टोला लगावलेला आहे.
गुलाबराव, चला एका मिनिटासाठी मान्य केलं की आगीत तेल टाकले, पण याचा अर्थ तुम्ही हे तर मान्य करता की आग लागलीये, रान पेटलंय. गुलाबराव, आता जर इतकं रान पेटलेलंच आहे तर पाच तारखेच्या आधी काहीही करून ते विझवण्याचे प्रयत्न करा, अन्यथा ज्यांच्या जीवावर सुरत गुवाहाटी फिरायला गेला होता तेच लोक तुमच्या गळ्याभोवती ईडीचा दोरखंड आवळताना जराही मागे कचरणार नाही. बाकी काही नाही, बहीण म्हणून काळजी वाटली, तुमचं तुम्ही ठरवा.